जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असल्यास त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात तक्रार करावी, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं आवाहन.
जालन्यात असे किती दुकानदार आहेत? एकूण किती दुकानदार आहेत रेशन दुकानदार?
जालना शहरमध्ये 71 दुकानदार आहेत राशन दुकानदार.
रेशन दुकानदारांना रेशन माल कमी जात नाही, जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांचं स्पष्टीकरण. रेशन दुकानदारांना रेशन माल जागेवर मोजून दिला जातो. गोदामातून सगळा रेशन माल घेऊन गाड्या थेट रेशन दुकानात जातात. त्या ठिकाणी रेशन दुकानदारांना वजन करून माल दिला जातो. जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असल्यास त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात
आणि शहरामध्ये
पूर्ण तालुक्यामध्ये हो, मालाचा पुरवठा व्यवस्थित आहे.
तक्रार करावी, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं आवाहन. रेशन दुकानदारांना रेशन माल कमी जात नाही असं स्पष्टीकरण जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिलंय.
इव्हन आपण 10 तारखेच्या आत प्रयत्न करतो की प्रत्येक दुकानदाराला द्वारपोच होईल. आम्ही 17 तारखेपासूनच माल धान्य वाटप सुरू केलेलं आहे आणि आज जवळजवळ आमचं धान्य काही एक 4-5 दिवसामध्ये पूर्ण होईल.
रेशन दुकानदारांना रेशन माल जागेवर मोजून दिलं जातो असं प्रकाश जाधव म्हणाले. गोदामातून सगळा रेशन माल घेऊन गाड्या थेट रेशन दुकानात जातात.
आता KYCच्या मध्ये काय प्रॉब्लेम आला सर?
त्या ठिकाणी रेशन दुकानदारांना वजन करून माल दिला जातो असं जाधव यांनी म्हटलंय.
eKYC सध्याला चालू आहे. आपल्याला शासनाने त्याची गाईडलाईन दिलेली आहे आणि दुकानदाराला मी तशा सूचना दिलेल्या आहे.
जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असेल तर त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात तक्रार करावी.
eKYC बाबत पण मला काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की दुकानदार काही पैसे वगैरे कुठल्याही प्रकारचे कोणतेही शुल्क आकारले जात नाही.
संबंधित दुकानदाराविरोधात कारवाई केली जाईल असा इशारा देखील जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाचे निरीक्षक अधिकारी प्रकाश जाधव यांनी आज दिनांक 3 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालना तहसील कार्यालयात दिलाय.
कोणी जर दुकानदार तुमच्याकडून पैसे बाबत बोलत असेल किंवा मागणी करत असेल तर त्यांना पैसे देण्याची गरज नाही होत. तशी त्यांची रीतसर तक्रार माझ्याकडे.
सर, मला सांगा, काही दुकानदारांची ओरड आहे की कट्ट्यामध्ये माल कमी येतो म्हणून आम्ही ग्राहकांना कमी माल देतो. काय सत्य आहे मागे? दुकानदारांना माल कमी जातो का?
नाही, तसं काहीच नाही आहे. दुकानदाराला माल कमी जात नाही. वेअरहाऊस मधून गाड्या येतात आणि त्यांना मोजून धान्य दिले जातं. त्यांच्या टीपीनुसार त्यांना काट्यावर मोजून धान्य दिले जातं. त्यांना माल कमी जात नाही असा काही प्रकार होत नाही.
काही असं दुकानदारांकडून सांगण्यात येते की 50 किलोचा कट्टा आहे, ते 40, 42 किलो, 48 किलो माल येतो.
नाही, असं होत नाहीये. कारण त्यांना जागेवर त्यांना मोजून माल दिला जातो. तर कट्टा जरी कमी असला तर त्यांना एकूण वजन पूर्ण दिले जातं. कारण वेअरहाऊस मधून डायरेक्ट गाड्या त्यांच्या दुकानावर डायरेक्ट द्वार होत असल्यामुळं त्यांना वजन मोजून दिले जातं.
काही दुकानदार असं म्हणतात की आम्हाला वरून माल कमी आला म्हणून आम्ही तुम्हाला माल कमी देतोय.
नाही, असं जर असे जर लाभार्थींना कोणी कमी धान्य देत असेल दुकानदार, तर त्यांनी रीतसर तक्रार तहसील कार्यालयात करावी किंवा मला येऊन सांगावे त्यांनी, आम्ही त्या दुकानदारावर कारवाई करू.
कमिशन होतो असं काही असलं तर काय होतं? काय नाव आपलं? नाव काय?
मी प्रकाश जाधव, निरीक्षण अधिकारी, पुरवठा, जालना.